गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहेत सगळे? तर आज आहे आमचा वॉशिंग्टनमध्ये दुसरा दिवस. तर सकाळी हॉटेलवर छान ब्रेकफास्ट वगैरे आवरून आम्ही सगळे तयार झालो. आज बाहेरचं टेम्परेचर ना जरा कमी आहे, म्हणजे कालपेक्षा जरा जास्त थंडी आहे आज. त्यामुळे बाहेर निघण्याआधी ना मुलांना आणि आम्ही सुद्धा टोपे, स्वेटर सगळं परिधान करून निघालो फिरायला. आणि कसं आहे ना, संपूर्ण अमेरिकामध्येच thanksgiving, Christmas, fall, spring या वेळेवरच पर्यटकांची भयंकर गर्दी असते. आणि समर ब्रेकमध्ये ना अशा पर्यटन स्थळाजवळचे सगळे हॉटेल सलग 2 महिने बुक असतात. अच्छा, काल अश्वितला बरं नसल्यामुळे ना आमच्या बऱ्याच गोष्टी बघायच्या राहिल्या होत्या. सो आमचं शेड्यूल जरा बिघडलं होतं, त्यामुळे आज सुरुवातीलाच अब्राहम लिंकनचं मेमोरियल बघायला गेलो आणि त्यांच्या मेमोरियलच्या अपोजिटमध्येच ना वॉशिंग्टन मॉन्युमेंट होतं, ते सुद्धा बघितलं. अच्छा, वॉशिंग्टनमध्ये एवढी मेमोरियल, म्युझियम्स वगैरे आहेत ना की तुम्ही 2 दिवसात सगळं काही कव्हर करू शकत नाही. किमान एक आठवडा तरी तुमच्याजवळ असायलाच पाहिजे सगळं एक्सप्लोअर करण्यासाठी. चला, आम्ही आता स्पेस म्युझियम बघायला आलो. सो इथे वर्ल्ड वॉर 1, 2 मध्ये जी एरोप्लेन वगैरे यूज केली होती ती सगळी इथे डिस्प्लेमध्ये ठेवली आहेत. याशिवाय सुरुवातीच्या काळात असणारे aeroplane, air balloon, space rocket, helicopter, jet या सगळ्यांची स्पेसिफिक माहिती इथे मेन्शन केली होती. इथे ॲस्ट्रॉनॉट स्पेसबद्दल बरीच माहिती होती. भले मोठे विमानं होते, एअरबसचे डिस्प्ले होते. आणि खरं सांगायचं ना, मुलांना या म्युझियममध्ये बऱ्याच काही गोष्टी शिकण्यासारख्या आणि समजण्यासारख्या होत्या. चला, कॅपिटल बिल्डिंग जवळ आलो होता मी आणि कॅपिटल बिल्डिंग खूप जवळ जाऊन बघता आलं नाही, कारण म्युझियम फिरून ना मुलं जाम वैतागली होती. म्हणून इथे काही फोटो काढल्यात आम्ही आणि मग निघालो पुढे.